नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण पूर्व चिंचपाडा येथे शिवसेना माजी नगरसेवक प्रशांत काळे आणि माधुरी काळे ह्यांच्या पुढाकाराने नव्याने सुरू करण्यात आलेल्या शाखेचे आज खासदार श्रीकांत शिंदे यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच श्री गणेश सभा मंडपाचे देखील यावेळी उद्घाटन संपन्न झाले. प्रशांत काळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात खासदार आपल्या भेटीला जनता दरबार ह्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कल्याण पूर्व भागातील तसेच आसपासच्या परिसरातील नागरिकांनी खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली व त्यांना भेडसावणाऱ्या विविध समस्या मांडल्या, तसेच त्या सोडवण्याबाबत निवेदनही दिले. यावेळी नागरिकांनी त्यांच्या प्रभागातील विविध सुविधांची उभारणी, शासन दरबारी रखडलेले प्रश्न याबाबत सविस्तर माहिती दिली. बहुतांश नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी महानगरपालिका तसेच जिल्हा प्रशासनाच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधत खासदार श्रीकांत शिंदे यांनी ते प्रश्न तातडीने सोडवण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर नागरिकांचे निवेदन स्वीकारत त्यांच्या समस्या प्राधान्याने सोडवण्याबाबत त्यांना आश्वासन दिले. यावेळी शिवसेना स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
निवेदन करतो की जसं आपण शिवसेनेचे सदस्य नोंदणी अभियान माननीय उपमुख्यमंत्री मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सुरू केले. मला सगळ्या नगरसेवकांना पण सांगायचं आहे, सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगायचं आहे, प्रत्येकाच्या वॉर्डमध्ये सदस्य नोंदणी ही जोरात झाली पाहिजे. सदस्य जास्तीत जास्त प्रत्येक वॉर्डमध्ये हे शिवसेनेचे जोडले गेले पाहिजे. त्यासाठी वेगवेगळे कॅम्प्स आपण आयोजित करा. बघा, लोकांचा आज वाढता विश्वास शिंदे साहेबांवरचा. गेल्या अडीच वर्षामध्ये शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे काम केलं दिवस रात्र, म्हणून या सगळ्या जनतेने जे आहे ते पूर्ण छप्पड तोडके जे आहे फाडके मतदान केलं महायुतीला, म्हणून पुन्हा एका लँडस्लाईड विक्टरीने महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं. आज शिंदे साहेबांवरचा वाढता विश्वास म्हणून तळागाळातून लोक जे आहेत ते शिवसेनेमध्ये येत आहेत, वेगवेगळे पदाधिकारी येत आहेत, कार्यकर्ते, जिल्हा प्रमुख, आमदार, खासदार सगळे जोडले जात आहेत. तर याचा फायदा आपण जास्तीत जास्त घ्या. आपण जे आहे शिवसेनेचे सदस्य कसे वाढतील याच्यासाठी प्रत्येकाने मेहनत केली पाहिजे.
ए मित्रा, ए कुठे काय अर्णव जातो?
प्रत्येकाने काम नाही तिकडे काम करायचं, आपलं सगळ्यांचं काम आहे. प्रत्येकाने सदस्य नोंदणी एक एक आठवडा जो आहे स्पेशल आठवडा सप्ताह हा राबवला पाहिजे आणि त्या सप्ताहामध्ये जास्तीत जास्त ऑफलाईन असेल ऑनलाईन असेल हे सदस्य आपण सगळ्यांनी नोंदवले पाहिजे, हे आपल्याला या ठिकाणी मी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.